की दादा नमस्कार.
अंकू दादा नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर लावली गोऱ्याची?
जोडीचे आपण गोऱ्याचे पस्तीस हजार रुपये सांगतोय.
सांगायला पस्तीसशे आणि द्या घ्यायला?
हो. आता ग- या आपले नाव सांगा दादा. हे भुसावळचे.
का नाव काय आपलं? पूर्ण नाव सांगा.
विकास संतोष पाटील वराडसे.
विकास संतोष पाटील.
हो.
हा, ते भुसावळकरचे. तर मागताय ते मागू द्या, काही राग नाही.
किती मागताय ते?
पंधरा हजार रुपयाला मागले त्यांनी.
मागू द्या बरोबर.
हा काही राग नाही दादा, हिशोबाने मागा हात थोडा बरं बोला दा.
पंधरा हजाराला मागताय मित्रांनो या ठिकाणी.
सतरा हजार.
असं दादा, हिशोबाने मागा. बत्तीस हजार रुपये द्या.
ऐ फक्त भवानी करायची नाट म्हणायची दादा.
हा. हजार बी भेटले देऊन टाका.
हा
सकाळी सकाळी पाहुणी करायची फक्त.
मला सतरा न कतरा वासरू पाच हजार
बरं बोला बरं
गोरा बी मित्रांनो क्वालिटी
मारा
नाही वस्तू जरा नजर मारा दादा अशी वस्तू नाही भेटत.
ना क्वालिटी पहा मित्रांनो क्वालिटी बी एक नंबर आहे ना. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी बी एक नंबर आहे ना. गोरा बी एक नंबर आहे ना दादा एकदम करंट आहे ना.
जरा माल पण मागा फक्त कारण हे वासरायला.
निकू बासरू एकदम.
बोला बरं दादा.
खरंच निघू बे कुठं बाई नाही दादा.
एकच नंबर एकदम.
फक्त क्वालिटी बा वस्तू. दादा हात सोडाव दादा, मोकळ्या मनाने मागा फक्त घ्यायचे असेल तर. तुम्ही बाजार भाव काढून या दादा, काही राग नाही. अशी किंमत कोणी सांगणार नाही तुम्हाला. बोला.
मागा व्यवस्थित मागा. बोनी करायची.
व्यवस्थित मागा दादा, एवढे फुकट नाही. पुढे पुढे बाजार फिरून या तुम्ही. जोडी आहे मग तुम्हाला हाही जोडी देतो तुम्हाला. पंचवीस हजार रुपयाला जोडी देऊन टाकाल मग.
हम्म. गोरे पण आहेत ना.
हा आपल्याकडे सगळ्या क्वालिटी आहे मग. हा मालचा मोल होतो मग.
चांगलं वस्तू पाहिजे.
बोला बरं.
आमचं बी गोरा भेटला असा
असं आहे मग वस्तू घे ना दादा.
गोरा पाणी ना एकदम निकूप आहे ना.
हा चार महिने सांभाळल्यावर पन्नासला देत नाही ना मग.
हाईट वगैरे तर पाहतेच वाली.
आता पायाला असं कुठं बट्ट नाही ना. बोला.
मागा मागा टेप्यावर मागा दादा. काय करतो बुवा मग? माल पाहून मागा, असं काही बी नका मागू.
सल्ला करून घ्या. एकी दादा या इकडे तोपर्यंत आपण दुसरा हिडो घेऊ.
किती आणलेले आहेत आपण सेट आज?
आपल्याकडे आज सगळे पंधरा सोळा गोरे दादा आपल्याकडे हो सो हे आपण आहे ना जत्रेचा माल आणेल सांगोला हा सांगोल्याचा माल आहे.
पंधरा सोळा आहेत. कुठली खरेदी आपली आजची? जत्रेचा माल आणलेले आहेत आपण. बरोबर.
हो. ही आई एक सिंगल आहे.
तर हे कसं आहे? सिंगल आहे का?
हा हा सांगायला आपण बत्तीस हजार रुपये सांगतोय.
बरोबर.
फायनल सत्तावीस हजार रुपये देऊन टाकल हा हो हा मद्रासी आहे.
फायनल सत्तावीस पर्यंत बत्तीस सांगायचे आहेत. हा बाजूचा? मद्राशी हा.
याचे बी बत्तीस सांगायचे हा बी सत्तावीस ला देऊन टाकल हो आज एकदम ऑफर आहे.
हा बी सत्तावीसला द्यायचे बत्तीस सांगायचे होलसेल आहे आज एकदम हा.
ही हो ही जोडी आहे.
बरोबर. काय ऑफर आहे सेट म्हणजे जोडीचे?
ही जोडी आहे, आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
बरोबर.
हा फायनल एकावन्न हजार रुपये देऊन टाकल जास्त सांगायचे नाही, एकदम हिशोबात किंमत आहे आज.
फायनल एकावन्न पर्यंत द्यायची. बरोबर. हे बाजूचा?
हा बी हा सिंगल आहे.
काय ऑफर आहे वाली
याचे सांगाल तीस हजार रुपये, फायनल पंचवीस ला द्यायचा आहे.
सांगायला तीस, फायनल पंचवीसला द्यायचं आहे हे बाजूचे?
पंचवीस हजार रुपयाला. हा अठ्ठावीस हजार रुपयाला सुटल. बत्तीस ला सांगायचे याचे हो अठ्ठावीस ला देऊन टाकल हो फक्त साडेसात महिन्याचा गोरा आहे.
हो अठ्ठावीसला फायनल द्यायचं आपल्याला. फक्त साडेसात महिन्याचा वर आहे.
हो हे सव्वीस हजार रुपयाला सुटल.
या बाजूचा? सव्वीस हजाराला फायनल आहे बरोबर हे बाजूचे?
हो सगळे क्वालिटीचे इकडं बट्टा नाही आणि सव्वीस.
वीसला सुटल.
हा बी सव्वीसला. हा
हा हा आपण पंचवीसला सोडून देऊ.
पंचवीसला द्यायचे आहेत. अजून थोडेफार उन्नीस बीस कम होणार आहेत.
हा हजार पाचशे कमी होऊ शकतो.
बरोबर.
आई जोडी आहे सांगायला आपण तीस हजार रुपये सांगतोय.
ही जोडी. बरोबर.
फक्त पंचवीस हजार रुपये देऊ.
फक्त पंचवीसला द्यायची ही जोडी.
हो हे इकडे अजून चार.
बरोबर. क्वालिटी ना असं एक नंबर.
हो, एक नंबर क्वालिटी.
होलसेल आहे आज एकदम या.
एकदम होलसेल आहे. हा एकवीस हजार रुपये सांगायचे.
बरोबर.
अठरा हजार रुपये देऊन टाकल.
सांगायला एकवीसशे अठरा पर्यंत द्यायचं आपल्याला.
हो हा, ही जोडी आहे.
ही जोडी.
हो.
काय ऑफर यांचीवाली?
ही जोडी पंचेचाळीस हजार रुपये सांगायची आहे.
बरोबर.
एक्केचाळीस हजार रुपये देऊन टाकल आपण हो एक्केचाळीस हजार रुपये.
सांगायला पंचेचाळीस आहे मित्रांनो, एक्केचाळीस पर्यंत द्यायचं आहे हा बाजूचा?
हा एक आहे, याचे बत्तीस हजार रुपये सांगायचे.
बरोबर.
अठ्ठावीस ला सोडून देऊ आम्ही.
अठ्ठावीस पर्यंत द्यायचं आपल्याला.
हो आदात गोर आहे, काही टेन्शन नाही एक रुपयाचा बट्टा नाही डायरेक्ट
बरोबर मित्रांनो एक नंबर यात्राची खरेदी मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण आपलं नाव नंबर सांगा.
पुरा क्वालिटीचा माल आहे. अंकुश राठोड.
Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न सेहेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी गोरे वगैरे घ्यायचे असेल तर चोवीस घंटा दावा नसते, बाजार शनिवारचा असतो. एक नंबर व्यवहार आहे, होलसेल आणि एकदम क्वालिटीचे वासरं आणले आहेत मित्रांनो. नऊ दहा महिन्याचे वासर आहेत या ठिकाणी. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक रंगी एक शिंगी निकूब वासर आहेत या ठिकाणी. एक वासराचा वीस सतरा अठरा हजारला मागितला गेला आहे. क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो. तसं व्हिडिओच्या माध्यमातून अंकुश शेड यांचा नंबर आपण टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे एक व्यवहार चालू आहे अजून छोटू शेठ यांचा जोडीचा हातात वासरायचा.
वासरू बघा बघा वासरू. कुठे युट्यूबवर विकी दादा आता बोला.
हा.
हा, कोणाच्या भरोशावर आले, कसं झालं यावर, तुम्हाला कसं वाटलं यावराच्या बाबतीमध्ये त्यांना सांगा सांगा मोकळं या पुढे या, पुढे या, बोला बोला, मुलाखत घ्या ना.
बोला बोला
सांगा नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
गणेश शेळके.
हा पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
गणेश बाळासाहेब शेळके.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत.
हे
बरोबर, सांगा सर, बोला सर
बर आता अकरा हजार त्यांनी केलेले.
बरोबर.
आपण त्यांना पंचवीस हजार सांगितले आपलं पंचवीस हजारही खोटे आहे आणि त्यांची अकरा हजार खोटे आहे.
सांगितले आपण. बरोबर. बरोबर.
हा तुमचं नाव सांगा बरं एकदा हा गणेश भाऊ हे गणेश मूर्तीचं नाव आहे, गणेश महाराजांचं नाव आहे.
गणेश बाळासाहेब शेळके.
गणेश महाराज म्हणजे गणपती महाराजांचं नाव आहे आणि आपण गणेश महाराजांना नाराज करणार नाही आपण देणार म्हणजे देणार गणेश भाऊ, तुमचे अकरा खोटे, माझे पंचवीस हजार खोटे.
बरोबर. बरोबर. अजिबात नाही. देणार बरोबर.
जर बोला, जर घ्यायचं असेल हिशोबानं. अमोल दादा, मार नका आलो, वासरू पण चांगलं काढताय. हा हा, या पुढे या, पुढे या, पुढे या. हे बघा, तुम्हाला वाटतंय कमी नाही दिले, मला वाटतंय कमी झाले. राहू द्या. अंगठी अंगठी सोन्याची अंगठी आहे, वासरू बी प्युअर आहे. हा,
तो डायमंड हिरा आहे ना.
डायमंड हिरा आहे तो. बर, त्यांचं म्हणणं आहे डायमंड हिरा आहे.
बरोबर.
हे कलाकार कला सांगा एकदा, सांगा सांगा. अहो तुम्ही बोला ना, सांगा काय सांगायचं.
डायमंड हिरा आहे.
असं असून बोला, मोकळं बोला. त्यांचा पण डायमंड हिरा आहे आणि आपला असली हिरा आहे म्हणजे असं आपल्याला म्हणायचं नाहीये त्यांचं नकली आणि आपला असली त्यांचंही असली आणि आपलंही असली.
बरोबर. हिरा आहे. बरोबर बरोबर. दिसत ना ते.
हा हा इथे समोर आहे आपण हे विनोदबाजी आणि ब- बरं या इकडे बोला बरं आप्पा ठेवा आता हातवर हात.
दिसत आपल्याला डोळ्यावर. बरोबर. हो
चला बोला या इकडे या बरं दोन मिनिटं ए, दोन मिनिटं थांबा रे थांबा दोन मिनिटं
आवरा फटक्या तिकडे बी मग. तुम्हाला माहिती सगळं आम्ही आधीच सांगेल
नाही सांग सांगेल पण मग आता वाटतीस तेव्हा ते नव्हते सांगितलं तेव्हा पण मग आता काय मोकळं मनातलं काढून टाकायचं आणि टपकन मोकळं व्हायचं.
हा. तुम्हाला सगळं समज. हा.
लगेच थाप मारा साडे अकरा मारा
मारणार मारणार. अरे वा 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 वा, काय हिंमत लावली साडे अकरा वरती हिंमत लावली विजू दादांनी. विजू दादांनी आता सुती तेच म्हणले सुती म्हणजे वीस हजार बोलले ते.
बरोबर
हा, आणि आता साडे अकरावर आलेले.
बरोबर.
हा.
मारा
ओ कपडा वाढवला म्हणे, हे कपडे अंगावरचे ना, कपडा वाढवला त्यांनी. हा म्हणा
नाही आता काहीच नाही आता
चला या इकडे या, पुढे या, पुढे या. हे बघा, ऐपत कोणाचीच नाहीये.
त्याला एक शब्द बोलून द्या आणि मोडा
बरं एक शब्दाला मान द्या आपला
हा या चला बर या इकडे या पंधरा वर करा
चला करा पंधरा वर करा हो. करा फायनल एक
बारा द्या ठोकून चला नाही नाही द्या द्या.
हे बाराचं नका वाजडू बारा त्यांची बी वाजडू नका आणि माझी बी वाजडू नका सा- बारा मी काय म्हणतो साडेबारा बर हा या.
नाही नाही माझेच वाचते तुम्ही द्या एक साडे चला. क- काहीच बोललो बाबा
बर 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 दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं तिकडे व्हिडिओ चालू आहे नाही साडेजोड काही बोलायचं नाही काही नाही फक्त द्यायचं आहे म्हणून विषय.
तेरा हजार शंभर घ्या
बर दिला
चला आल्या आल्या चला चला
अरे नाही नाही नाही
अरे बोरे साडेजोड हा बर
वणीला जायचंय बरं साडेबारा हजार देऊ आम्ही तुम्हाला
एक्केचाळीस हजार फक्त एक ना गोरा देऊन एक्केचाळीस हजाराची ताप आहे.
बरोबर
तेरा हजार शंभर घेतलेले या इकडे या पुढे पुढे या. चला फोटो काढा चला या इकडं इकडे या पुढे या. या इकडं. उभं राहा. हे थांबा रे उभं राहू द्या. या सगळ्यांचा व्हिडिओ घ्या येणाऱ्याचं नाव सांगा चला गणेश भाऊ गणेश भाऊ कुठे आहे गणेश भाऊ
इकडे इकडे नाव सांगा
या इकडे.
किरण मधुकर पवार.
किरण मधुकर पवार कोण
ओ गणेश भाऊ
कानमंडळे
रांजणगाव.
अरे गणेश भाऊ कुठे गेले?
कानमंडळे
रानमनगाडे कुठं आलं?
कानमंडळे चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
चांदवड चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
बरोबर.
हे पण दोन
वणी
कितीला झाला व्यवहार?
तो बारा पाचशेला. आपला गोरा देऊ
बारा पाचशेला तुमचा गोरा होता का?
आपला वर दोन बारा हजार पाचशे रुपये आपण दे- देणार आहेत. बरोबर.
बारा हजार पाचशे वरून त्यांचा गोरा देऊ
या शेड.
अहो, गणेश भाऊ कुठे गेले?
सेट झाला का व्यवहार?
हो झाला झाला.
कसा गेला व्यवहार आपण
हा फक्त तेरा हजार शंभर घेतलेले त्यांचा गोरा देऊन.
तेरा हजार शंभर.
तो गोरा घेतलेला आहे त्यांचा, त्याचाही व्हिडिओ घ्या.
बरोबर, तो गोरा घेतलेला आहे आपण.
तो निळा गोरा घेतलेला आहे. मान्य झाला तुम्हाला?
बदला गोरा बदला.
मान्य आहे का? हो मी काय म्हणतो, हा जा दिला घरी सुखी राहा.
रा.
चला बाबा बाजूला
चला घ्या चला.
बाजूला बांधा शेजारी घे त्याला चला मारा पैसे मारा हा बर बर.